श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सव्वीस ऑगस्ट श्रावणातील चौथा सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत श्रीकृष्ण जन्माष्टमी. या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आल्यामुळे या सोमवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. या दिवशी गजकेसरी योगासोबतच अनेक शुभ योग जे आहेत तर ते सुद्धा जुळून आलेले आहेत आणि म्हणूनच या दिवशी स्नानाला आणि दानाला अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी जे काही दान केलं जातं तर त्या दानाचं पुण्य हे आपल्याला कितीतरी अधिक पटीने मिळत असतं. या दिवशी कृष्णतत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती एक हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी जे काही उपाय केले जातात, ज्या काही सेवा केल्या जातात त्या सेवेचं आणि त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्धरात्री असं म्हणतात आणि या दिवशी जे काही उपाय केले जातात ते सिद्ध होतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या घडतील, जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या श्रावणातील चौथा सोमवार आहेत आणि या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी सुद्धा आहे. म्हणून या दिवशी आपल्याला हरिहर यांची एकत्रित पूजा जी आहे तर ती करायची आहे. हरिहर यांची एकत्रित पूजा करण्याची संधी जी आहे तर ती आपल्याला यावेळेस प्राप्त झालेली आहे. यामुळे आपल्या दिवशी ओम हरिहराय नमः या मंत्राचा होईल तेवढा जास्तीत जास्त जप करायचा आहे, जेणेकरून आपल्याला महादेवांसोबतच श्रीकृष्णांचा सुद्धा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या जेव्हा तुम्ही सकाळी स्नान करणार आहे तर त्याच वेळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय तुम्ही जर या दिवशी केला तर तुम्हाला महादेवांसोबतच श्रीकृष्णांचा सुद्धा आशीर्वाद हा प्राप्त होईल आणि यामुळे तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असेल, संकट असेल, दुःख असेल तर ते संपूर्णपणे नष्ट होईल आणि सर्व काही गोष्टी या तुमच्या मनासारख्या घडू लागतील. बऱ्याच वेळा काही गोष्टी ज्या असतात तर त्या आपल्या मनासारख्या घडत नाही, कितीही प्रयत्न केले तरीही त्या आपल्या मनासारख्या होत नाही आणि म्हणून या दिवशी जर आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात.
तसेच हा उपाय केल्याने जर तुम्हाला कुठले बाहेरचे दोष असेल, तुमच्यामध्ये काही नकारात्मकता असेल, काही करणी बाधा असेल, यामुळे तुम्हाला वारंवार काही अडचण येत असेल तर यासारखे दोषसुद्धा संपूर्णपणे नष्ट होतील. तसेच आपल्याला दिवशी श्रावण सोमवारचं सुद्धा व्रत असणार आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचं सुद्धा आपण व्रत करत असतो. हे व्रत करत असताना बघा आपलं मन, आपलं शरीर हे शुद्धीकरण असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा आपलं शरीर हे शुद्ध असतं अशा वेळी आपण जी काही सेवा करतो किंवा जे काही व्रत करतो, जे काही उपाय करतो त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आणि म्हणूनच उद्या सकाळी सर्वप्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल. उठल्यानंतर ना आपल्याला अंथरुणामध्ये दोन्ही हात जोडून ओम हरिहराय नमः हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी हे तुम्ही थंड घेतलं तरीही चालेल किंवा शक्य नसेल तर तुम्ही गरम पाणी जे आहे तर ते घेऊ शकता. आणि यानंतर या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे तुळशीचं पान. या दिवशी तुळशीचं पान हे अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती ही संपूर्णपणे नष्ट होते आणि सोबतच माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. यामुळे आपल्याला कधीही पैशांची कमतरताही भासत नाही. यामुळे आपल्याला एक तुळशीचं पान जे आहे तर ते अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं गोमूत्रसुद्धा आपल्याला या अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. गोमूत्र हे अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने जीवनातील सर्व अडचणी, दुःख, संकट हे दूर होतात. गोमूत्र हे गाईचं असतं आणि गाय ही माता लक्ष्मीचं रूप आहे आणि म्हणून थोडंसं गोमूत्र हे आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं दूध जे असतं, कच्चं दूध म्हणजे गरम न केलं दूध जे आहे तर ते सुद्धा आपल्याला थोडंसं टाकायचं आहे. कारण सोमवारच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून हे स्नान केलं तर महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. म्हणून अगदी थोडंसं कच्चं दूध जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर एक चिमूटभर हळदसुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत आणि या सर्व वस्तू टाकून तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला बघा एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम हरि हराय नमः. हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. जेव्हा आपण हे स्नान करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये कुठलेही वाईट विचार हे असायला नको. म्हणून जर तुम्ही हा कंटिन्यू मंत्र जर म्हणत असले तर तुमच्या मनामध्ये कुठलेही वाईट साईट विचार हे येणार नाहीत आणि तुमचं शरीर जे आहे तर ते संपूर्णपणे शुद्धीकरण होत असतं. माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. हे स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करू शकता.
यानंतरनं आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा करायची आहेत. जसे की श्रावण सोमवार आहे तर शिवलिंगाची पूजा करायची आहे, गोकुळ अष्टमी आहे तर बाळकृष्णांची पूजा करायची आहे. आणि ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला व्रताचा संकल्पसुद्धा करायचा आहे. या दिवशी संकल्पयुक्त जर व्रत केला तर मनातील सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. आणि या दिवशी तुम्हाला शक्य झाला तर आवर्जून तुम्ही व्रत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुम्हाला काही अडचण नसेल, तुम्ही व्रत हे करू शकत असेल तर आवर्जून तुम्ही हे व्रत करा. श्रावण सोमवारचं व्रत तुम्ही करत असेल तर ते तुम्हाला करायचंच आहे, पण गोकुळ अष्टमीचं व्रत तुम्ही करत नसेल परंतु यावर्षी तुम्हाला आवर्जून करायचं आहे. हे व्रत तुम्ही सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत करायचं आहे. रात्री बारा वाजता तुम्हाला श्रीकृष्णांचा जन्म म्हणजे श्रीकृष्णांची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हे जे व्रत आहे तर हे बारा नंतर न सोडायचं आहे. जर तुम्ही या दिवशी व्रत केलं, तुमची वाईट कर्म वाईट पाप जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होतात आणि श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. ही पूजा करत असताना बघा तुम्हाला एक तुळशीचं पान जे आहे तर ते श्रीकृष्णांना अर्पण करायचं आहे. हे पान अर्पण करताना आपली इच्छित मनोकामना जी आहे तर ती आवर्जून व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की या दिवशी जर आपण एक तुळशीचं पान हे श्री श्रीकृष्णांना अर्पण करून आपली इच्छित मनोकामना व्यक्त केली तर नक्कीच ती पूर्ण होते. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला उद्या करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.